ज्ञानेश्वर महाराज म्हणतात काळ इतका तत्पर आहे, इतका तत्पर आहे. माणसाच्या बाबतीत दोन गोष्टींचा विचार करताना ज्ञानोबाराय आम्हाला सांगतात, जन्म आणि मृत्यू या मानवी जीवनाचे दोन काय आहेत, अविभाज्य घटक आहेत, जन्म आणि मृत्यू. याच्यात साधारणतः विचार करायचा झाला तर जन्माबद्दल प्रत्येकाला काय आहे, आनंद आहे. घरामध्ये बाळ जन्माला आला म्हणजे प्रत्येक जण आपण आनंद व्यक्त करतो, बरोबर आहे की नाही? घ्या पेढे, घ्या पेढे. पण मला पुढे बोलायचं आहे, त्याच्या विरोधात जर कधी मृत्यूची बातमी एखाद्याची ऐकली तर आपल्याला आनंद होतो का दुःख होतं? दुःख आहे. जन्म आणि मृत्यू मानवी जीवनाचे दोन अविभाज्य अंग आहे. जन्माबद्दल प्रेम आहे, जन्माबद्दल आनंद आहे, जन्माबद्दल सुख आहे, पण त्याच्या उलट विचार करायचा झाला तर मृत्यूबद्दल प्रत्येकाला भीती आहे, मृत्यूचा दरारा आहे, मृत्यूचा प्रत्येकाला भय प्रत्येकाला वाटतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जन्म आणि मृत्यू आहेच, पण त्याच्या पुढे बोलायचं झालं तर माणसाला मर म्हटलेलं सुद्धा सहन होत नाही, तेव्हा मृत्यू होणं फार दूर आहे. मी अगोदर घरातलं उदाहरण सांगतो, मग तुम्हाला ज्ञानोबारायांची ओवी सांगतो. घरामध्ये आई स्वयंपाक करता करता जर बाळ बाहेर उन्हात खेळतोय, एखादं पोरग अभ्यास करत नाही, जेवायला वेळेवर येत नाही, त्यावेळेस ती आई त्याला, जुन्या काळातली आई अवश्य बोलायची. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, ते बाळ ऐकत नाही. मग जुन्या काळातल्या आईची एक शब्द असायचा, मेल्या मुर्द्या मर तिकडे, असा शब्द असायचा. जुन्या काळातली आई हसली बघा, तिला माहिती आहे आपल्या काळात हा शब्द होता. आता तसे शब्द राहिले, आता अवघड झाले, आताच बोलायलाच नको. आता नादी लावायचा प्रकार म्हणजे फक्त मोबाईल, बरोबर आहे? आणि मग ते बाळ जर असं समजूतदार असेल, त्याला थोडं कळत असेल, तर त्याला तो मर तिकडे, एखाद्याला तुम्ही म्हणून बघा मरणा तिकडे, असा शब्द जर वापरला तर त्याला तो सहन होत नाही. ज्ञानोबारायांची भाषा आहे, अगा मरहान बोलू सहाती मेलियावरी रडती. माणसाला मर म्हटलेलं सहन होत नाही. अगा मरहान बोलू सहाती, सहाती म्हणजे सहन न होणे. ज्ञानोबाराय म्हणतात मेलियावरी रडती, मेल्यावर सगळेच जण रडतात, कोण रडत नाही सांगा ना.
कोण आहे?
आईसाठी मुलगी रडते, आईसाठी सुनही रडते, सगळेच रडतात, नातेवाईक रडतात, मुलं रडतात. पण तुकोबाराय मात्र थांबले नाही. ते म्हणतात जरी सगळे रडले परंतु रडणाऱ्यांच्या पाठीमागचा अंतकरणातला भाव मात्र वेगळा आहे. तुकोबारायांचं प्रमाण सांगतो, सासूसाठी रडे सून, भाव अंतरेचा भिन्न. एकाच वाक्यात सांगायचं झालं तर सासूसाठी मुलगी सुद्धा रडते आणि सासूसाठी सुनबाई सुद्धा रडते. पण का रडते? सुनबाई का रडते आणि मुलगी का रडते? कधी उत्तर शोधलंय का तुम्ही? मुलगी याच्याकरता रडते, आपलं माहेर संपलं, आई गेली, माहेरचा विषय संपला, मायेचा सागर संपला, आता मात्र आता माहेरला आपलं जीवाचं जिव्हाळ्याचं कुणीही राहिलं नाही. सुनबाई का रडते?
सांगू? कुणाला सांगू नका, कटकट गेली. याच्यापेक्षा काय, याच्यापेक्षा काय? मी उदाहरण सांगतो. आमचे गुरुजी उदाहरण नेहमी गोड सांगायचे. एक सासूबाई आणि सुनबाई राहायच्या. मी पटकन आपल्याला मुद्दा पटवतो आणि पुढे जातो. दोघीच घरामध्ये दोघीच असायच्या, पण दोघींचं कधीच पटलं. हा, तुम्ही नाही म्हणताय, मी अजिबात हो म्हटलं. आणि तसंच तुम्ही नाही म्हटल्याप्रमाणे कधीच पटलं नाही. आणि मग मात्र शेजाऱ्यांनी समजून सांगावं, गावातल्या प्रतिष्ठित लोकांनी समजून सांगावं, असं करू नका, तुम्ही सासू आणि सुना एकमेकाला आधार तुम्हीच आहात, व्यवस्थित राहा, चांगलं राहा, प्रेमाने राहा. पण कुणीही ऐकलं नाही. माघार घ्यायला कुणीच तयार नव्हतं. रोज भांडणं, त्रास व्हायचा लोकांना. शेवटी प्रारब्ध वशामध्ये दिवस गेले. सासू एक दिवस निवर्तल्या, म्हणजे गेल्या. सासू गेल्यानंतर मग मात्र जी सून होती, जिनं आयुष्यभर त्रास दिला, आयुष्यभर भांडणं केली, ती मोठ्याने रडायला लागली. ही बातमी गावात गेली, परिसरात गेली. जी रडणारी सून होती ना, तिची मैत्रीण गावात राहत होती. आणि मग तिला माहीत झालं आपल्या मैत्रिणीची सासू वारलेली आहे, आता मात्र आपल्याला जायचंय. आणि मग तिनं काही विचार न करता लगेच ती आली, अंत्यविधीच्या ठिकाणी आली. तिनं तो प्रकार पाहिला, अरे ही आपली जीवलग मैत्रीण आहे, चांगली मैत्रीण आहे, पण ही मात्र सासूला कधीही चांगली वागणूक देताना मला दिसली नाही, सासूशी कधी प्रेमाने बोलली नाही, सासूला कधी काहीच सासूची जोपासना केली नाही. आणि सासू गेल्यानंतर मोठे मोठ्याने रडते काय, दुःख व्यक्त करते काय, सासूच्या छातीला मिठी काय मारते, कमरेला मिठी काय मारते. मग हे आपल्याला दाखवण्याकरता आहे का? जोपर्यंत होती तोपर्यंत भांडतच होती, त्रास दिला, तिला काही राहवलं नाही. काही काही माणसं फार तापड स्वभावाची असतात, ते प्रसंग बघत नाही, त्यांना ते राहवत नाही, सहन होत नाही. ही डायरेक्ट त्या रडणाऱ्या सुनेजवळ गेली आणि तिला म्हणाली, काय गं, सासू गेली एवढं दुःख व्यक्त करते, एवढं रडते तू, मग सासू असताना कधीच प्रेमाने बोलली नाही, प्रेमाने राहिली नाही, नेहमी सासूला त्रास दिला, सासूची गारणे केले, असं का आम्हाला दाखवण्याकरता आहे का हे? ती म्हणाली, खरं सांगू का, सासूबद्दल मी जी रडते ना त्याचं कारण आहे, सासूबद्दल रडते त्याचं कारण तुला सांगते, पण तुलाच सांगते, तू कुणाला सांगणार नसशील तर. आता मी सुद्धा तुम्हाला सांगतो, तुम्ही कुणाला सांगणार नसाल. ती म्हणाली, सासूबद्दल मला प्रेम नाही, उलट या म्हातारीने मला आयुष्यभर त्रासच दिला. गेल्यानंतर सुद्धा माणसं किती त्यागाने जीवन जगतात, किती राग असतो, द्वेष असतो. हिनं आयुष्यभर मला त्रासच दिला, मग का रडते, का मिठी मारते, का एवढं दुःख व्यक्त करते? तिने सांगितलं, छातीला मिठी मारण्याचं कारण, कमरेला मिठी मारण्याचं कारण आणि रडण्याचं कारण एवढंच आहे, या म्हातारीच्या कमरेची चावी सापडत नाही.